आज आपल्यासमोर जे स्रोत आले आहेत ते वाचताना मला इतिहासाच्या एखाद्या गूढ खजिन्याच्या खोलीत शिरल्यासारखं वाटलं. विषय आहे ऐतिहासिक ठेव्यांच्या जतनाचा. पण हा केवळ जुन्या वस्तू आणि कागदपत्र जपण्यापुरता मर्यादित नाहीये. उलट आपला भूतकाळ भविष्यकाळासाठी कसा अ, जिवंत ठेवायचा याचं हे एक संपूर्ण शास्त्र आहे.
अगदी बरोबर. आणि शास्त्र हा शब्द इथे खूप महत्वाचा आहे तुम्ही जो वापरला तो. कारण अनेकांना काय वाटतं की हे काम म्हणजे फक्त वस्तूंची धूळ झटकणं किंवा कागदपत्र फाईलमध्ये लावून ठेवणं. पण या स्रोतांमधून आपल्याला कळतं की यामागे म्हणजे रसायनशास्त्र, समाजशास्त्र, भाषाशास्त्र आणि अगदी माहिती तंत्रज्ञान अशा अनेक शाखांचं ज्ञान दडलेलं आहे.
हेच तर सगळ्यात आकर्षक आहे. या स्रोतांमध्ये इतिहासाची साधनं कशी जपली जातात, त्यासाठी कोणती कौशल्य लागतात, मग जगभरातली आणि भारतातली प्रसिद्ध संग्रहालयं, ग्रंथालयं आणि हो, ज्ञानाचं पद्धतशीर संकलन करणाऱ्या कोश वाङ्मयाचं महत्त्व काय आहे, या सगळ्याचा आढावा घेतला आहे. चला तर मग या प्रवासाला सुरुवात करूया. मला सगळ्यात आधी हे जाणून घ्यायचंय की जेव्हा आपण इतिहासाची साधनं जपणं असं म्हणतो, तेव्हा पडद्यामागे नक्की काय प्रक्रिया चालते? स्रोतांमध्ये साधनांचे तीन मुख्य प्रकार सांगितले आहेत, मौखिक, लिखित आणि भौतिक. आपण मौखिक साधनांपासून सुरुवात करूया का? म्हणजे लोकगीतं, लोककथा वगैरे.
हो, नक्कीच. मौखिक साधनं ही खरं तर सगळ्यात नाजूक असतात, कारण ती पिढ्यानपिढ्या केवळ तोंडी पद्धतीने पुढे आलेली असतात की नाही. त्यामुळे त्यांचं फक्त संकलन करून म्हणजे रेकॉर्ड करून भागत नाही. ते रेकॉर्ड केल्यावर त्यांचं समाजशास्त्रीय आणि सामाजिक मानवशास्त्राच्या दृष्टिकोनातून वर्गीकरण करावं लागतं, विश्लेषण करावं लागतं.
अच्छा, म्हणजे त्या गाण्यामागची किंवा कथेमागची सामाजिक पार्श्वभूमी काय आहे, ती कोणत्या काळातली आहे, हे सगळं तपासावं लागतं.
अगदी. त्यातील प्रतीकांचा अर्थ काय आहे, त्यातून तत्कालीन समाजाबद्दल आपल्याला काय समजतं, हे सगळं अभ्यासावं लागतं. आणि या सगळ्या विश्लेषणांतीच ते साहित्य प्रकाशित करता येतं, जेणेकरून त्याचा अभ्यासकांना योग्य वापर करता येईल.
कमाल आहे. आता लिखित साधनांबद्दल बोलूया. म्हणजे जुनी पत्र, हस्तलिखित, दरबारी दफ्तर यांना जपताना काय आव्हानं येतात?
तिथे तर अजूनच गुंतागुंत आहे. सगळ्यात पहिलं आव्हान म्हणजे लिपी. समजा एखादं कागदपत्र ब्राह्मी, मोडी किंवा पर्शियन लिपीत आहे, तर ती लिपी वाचणारे तज्ज्ञ लागतात.
थांबा, म्हणजे केवळ इतिहासकार असून चालणार नाही, तर भाषातज्ञही असावं लागेल.
नक्कीच. आणि इतकंच नाही, तो कागद कोणत्या प्रकारचा आहे, त्यासाठी कोणती शाई वापरली आहे, त्यावरचे रंग कोणते आहेत, याचंही ज्ञान लागतं. कारण या सगळ्या गोष्टींवरून त्या कागदपत्राचं आयुष्य ठरतं. शिवाय ही कागदपत्र स्वच्छ करण्यासाठी आणि जपण्यासाठी कोणत्या रासायनिक प्रक्रिया वापरायच्या याचंही शास्त्रशुद्ध प्रशिक्षण घ्यावं लागतं.
म्हणजे हे काम खरंच एखाद्या रसायनशास्त्रज्ञासारखं झालं.
आता भौतिक साधनांबद्दल सांगा, म्हणजे उत्खननात सापडलेल्या वस्तू, नाणी किंवा जीवाश्म.
बरोबर. इथे पुरातत्वीय अभ्यास पद्धतीची गरज लागते. म्हणजे ती वस्तू कुठे सापडली, तिच्या आजूबाजूला काय होतं, या सगळ्याची नोंद घ्यावी लागते. ती वस्तू बनवण्यासाठी जे काही वापरलं असेल, दगड, धातू, चिकणमाती, त्यांचे स्रोत कुठले असतील, त्यांचे रासायनिक गुणधर्म काय आहेत, हे माहीत असणं गरजेचं आहे. आणि अनेकदा या नाजूक वस्तूंच्या प्रतिकृती बनवण्याचं कौशल्यही लागतं, जेणेकरून मूळ वस्तूला धक्का न लावता तिचा अभ्यास करता येतो. म्हणजे प्रत्येक प्रकारच्या साधनाला जपण्यासाठी एक वेगळं विशेष ज्ञान आणि कौशल्याची गरज आहे. ही गोष्ट खूपच महत्वाची आहे. आता प्रश्न असा आहे की ही सगळी साधनं जपून ठेवली कुठे जातात? मला वाटतं इथेच संग्रहालयांची भूमिका सुरू होते.
अगदी योग्य. संग्रहालय ही इतिहासाची, आपण म्हणू शकतो की प्रदर्शन दालनं आहेत. या स्रोतांमध्ये एक रंजक गोष्ट सांगितली आहे की संग्रहालयांची मूळ कल्पना युरोपातील राजघराण्यांच्या आणि श्रीमंत लोकांच्या खाजगी कलावस्तू संग्रहातून पुढे आली. ते आपल्या संग्रहाचं प्रदर्शन भरवत असत.
हो, पॅरिसमधल्या लुव्र संग्रहालयाचं उदाहरण दिलंय, जे खूपच प्रसिद्ध आहे. हो, अठराव्या शतकात सुरू झालेल्या या संग्रहालयाची गोष्टच मोठी रंजक आहे. लिओनार्डो the विंचीच्या जगप्रसिद्ध मोनालिसा चित्राचा यात समावेश आहे. लिओनार्डो सोळाव्या शतकात फ्रान्सचा राजा पहिला फ्रान्सिस याच्या पदरी होता, त्यामुळे ते चित्र तिथेच राहिलं. पुढे नेपोलियन बोनापार्टने आपल्या स्वाऱ्यांमधून इटली आणि इतर देशांतून प्रचंड कलावस्तू आणल्या आणि हा संग्रह खूप मोठा झाला. आज तिथे तीन लाख ऐंशी हजाराहून अधिक कलावस्तू आहेत.
आणि लंडनमधलं ब्रिटिश म्युझियम, तिथे तर सुमारे ऐंशी लाख वस्तू असल्याचा उल्लेख आहे. ही संख्या तर म्हणजे अविश्वसनीय आहे.
हो, त्याची सुरुवात सर हॅन्स स्लोन नावाच्या एका निसर्गशास्त्रज्ञाच्या वैयक्तिक संग्रहातून झाली. त्यांच्याकडे वनस्पती, प्राणी आणि मानवनिर्मित अशा सुमारे एकाहत्तर हजार वस्तू होत्या. पण नंतरच्या काळात या संग्रहाचा विस्तार होण्यामागे एक वेगळं कारण आहे.
ते कोणतं?
इंग्रजांनी जगभरात, विशेषतः भारत आणि इजिप्तसारख्या देशांमध्ये ज्या वसाहती स्थापन केल्या होत्या, तिथून अनेक कलावस्तू आणि प्राचीन अवशेष इंग्लंडला नेले. त्यामुळे हा संग्रह वाढत गेला.
हा एक खूप महत्वाचा मुद्दा आहे. म्हणजे या संग्रहालयांची भव्यता केवळ कलाप्रेमातून नाही, तर काही अंशी साम्राज्यवादातूनही आलेली आहे, असे या स्रोतांमधल्या माहितीवरून म्हणता येईल. भारतातूनही अनेक वस्तू तिथे गेल्या असतील.
हो, नक्कीच. भारतातील अनेक महत्त्वाच्या पुरावस्तूंचा त्यात समावेश आहे. आता यावरून आपण भारतातील संग्रहालयांच्या प्रवासाकडे येऊया. भारतात ही परंपरा कशी सुरू झाली?
हो, ते जाणून घ्यायला आवडेल.
भारतातील पहिलं संग्रहालय अठराशे चौदामध्ये कोलकाता इथे एशियाटिक सोसायटी ऑफ बेंगॉलने भारतीय संग्रहालय या नावाने स्थापन केलं.
त्यानंतर अठराशे एक्कावन्नमध्ये चेन्नईत गव्हर्नमेंट म्युझियम सुरू झालं, पण मुंबईतल्या संग्रहालयाची गोष्ट विशेष आहे.
छत्रपती शिवाजी महाराज वस्तू संग्रहालय ना?
हो, त्याची स्थापना एकोणीसशे चारमध्ये प्रिन्स ऑफ वेल्सच्या, म्हणजे इंग्लंडच्या भावी राजाच्या भारत भेटीच्या स्मरणार्थ झाली. त्यामुळे त्याचं जुनं नाव प्रिन्स ऑफ वेल्स म्युझियम असं होतं. त्या संग्रहालयाची इंडो गोथिक शैलीतील इमारत स्वतःच एक पाहण्यासारखी वास्तू आहे आणि आज तिथे कला, पुरातत्व आणि निसर्गाचा इतिहास या तीन मुख्य विभागांमध्ये सुमारे पन्नास हजार पुरावस्तू आहेत.
तर संग्रहालय वस्तू जपतात, पण ज्ञानाचं आणि माहितीचं काय? जिथे शब्द आणि दस्तऐवज जपले जातात ती जागा म्हणजे ग्रंथालये.
अगदी, ग्रंथालय ही ज्ञानाची मंदिरं आहेत. स्रोतांमध्ये तक्षशिला, मेसोपोटेमिया आणि इजिप्तमधील अलेक्झांड्रिया येथील प्राचीन ग्रंथालयांचा उल्लेख आहे, ज्यावरून ही परंपरा किती जुनी आहे हे कळतं. आणि भारतातही ही परंपरा खूपच समृद्ध आहे.
मला वाटतं तमिळनाडूतील तंजावरच्या सरस्वती महाल ग्रंथालयाचा उल्लेख यात प्रामुख्याने आहे.
हो, कारण ते खूप महत्वाचं आहे. हे ग्रंथालय सोळाव्या सतराव्या शतकात नायक राजांनी बांधलं. पुढे सोळाशे पंच्याहत्तरमध्ये व्यंकोजीराजे भोसले यांनी तंजावूर जिंकल्यावर त्यांनी आणि त्यांच्या वंशजांनी, विशेषतः सरफोजीराजे भोसले यांनी युरोपातून अनेक ग्रंथ मागून आणि दुर्मिळ हस्तलिखितं जमा करून या ग्रंथालयाला अधिक समृद्ध केलं. त्यांच्या सन्मानार्थच एकोणीसशे अठरामध्ये या ग्रंथालयाला सरफोजीराजे सरस्वती महाल ग्रंथालय असं नाव देण्यात आलं. आज तिथे सुमारे एकोणपन्नास हजार ग्रंथ आहेत.
ग्रंथालयांसोबतच अभिलेखागार म्हणजे आर्काइव्हचा पण उल्लेख आहे. या दोन्हींमध्ये नेमका फरक काय आहे? कारण दोन्हीकडे कागदपत्रच असतात की नाही?
हा खूप चांगला प्रश्न आहे. अभिलेखागारात अशा कागदपत्रांचं जतन केलं जातं ज्यात महत्त्वाच्या सरकारी, सामाजिक किंवा ऐतिहासिक नोंदी असतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही मूळ कागदपत्रे कोणताही बदल न करता जशीच्या तशी सुरक्षित ठेवली जातात. त्यामुळे संशोधनासाठी ती अत्यंत विश्वासार्ह मानली जातात.
अच्छा, म्हणजे ग्रंथालयात प्रकाशित पुस्तकं किंवा त्यांच्या प्रती असू शकतात, पण अभिलेखागारात मूळ दस्तावेज असतात, ओरिजिनल डॉक्युमेंट्स.
अगदी बरोबर. भारताचे राष्ट्रीय अभिलेखागार हे दिल्लीत आहे. आधी ते इम्पिरियल रेकॉर्ड डिपार्टमेंट म्हणून ओळखले जायचे आणि अठराशे एक्क्याण्णवमध्ये त्याची स्थापना कोलकाता येथे झाली होती. एकोणीसशे अकरामध्ये ते दिल्लीत आणण्यात आलं. तिथे आपल्याला सतराशे अठ्ठेचाळीस पासूनची कागदपत्रे पाहायला मिळतात.
आणि महाराष्ट्रासाठी काही विशेष अभिलेखागार आहे का?
हो, आणि ते खूपच महत्त्वाचं आहे. महाराष्ट्र शासनाच्या पुणे येथील अभिलेखागारात मराठ्यांच्या इतिहासाशी संबंधित सुमारे पाच कोटी कागदपत्र आहेत.
ही सगळी कागदपत्रं मोडी लिपीत आहेत आणि या संग्रहाला पेशवे दफ्तर असं म्हणतात.
पाच कोटी ही संख्या प्रचंड आहे. आणि ही मोडी लिपी म्हणजे मराठा साम्राज्याच्या प्रशासनाची मुख्य लिपी होती, बरोबर? म्हणजे त्याशिवाय आपल्याला पेशव्यांचा कारभार समजूनच घेता येणार नाही.
बरोबर. हा पेशवे दफ्तर नावाचा संग्रह इतका मोठा आणि सविस्तर आहे की त्यातून मराठा साम्राज्याची आर्थिक, सामाजिक आणि लष्करी व्यवस्था अक्षरशः जिवंत होते. म्हणजे रोजच्या जमाखर्चाच्या नोंदींपासून ते मोठ्या लढायांच्या नियोजनापर्यंत आणि अगदी सामाजिक निवाड्यांपर्यंत सगळं काही त्यात आहे. हा महाराष्ट्राचा आणि भारताचा अमूल्य ठेवा आहे.
वस्तू आणि कागदपत्र जपण्याबद्दल आपण बोललो, पण ह्या सगळ्या विखुरलेल्या माहितीला एकत्र आणून लोकांना सहज उपलब्ध करून देण्याचं काम कसं होतं? मला वाटतं इथेच कोशवाङ्मयाची म्हणजे एन्सायक्लोपीडियाची भूमिका सुरू होते.
अगदी योग्य ठिकाणी आलात. कोश म्हणजे केवळ शब्दांचा संग्रह किंवा डिक्शनरी नाही नाही. कोश हे समाजाच्या बौद्धिक आणि सांस्कृतिक गरजेतून निर्माण होतात. ते एका अर्थाने राष्ट्राच्या सांस्कृतिक प्रगतीचं प्रतीक मानले जाते, कारण कोशातील माहिती ही अचूक, नेमकी, वस्तुनिष्ठ आणि विश्वासार्ह असावी लागते.
म्हणजे एकाच ठिकाणी विषयाची समग्र माहिती देण्याचा तो एक प्रयत्न असतो.
भारतात ही कोशरचनेची परंपरा कशी आहे? खूप जुनी आणि समृद्ध आहे. उदाहरणादाखल अठराशे शहात्तरमध्ये रघुनाथ भास्कर गोडबोले यांनी भारतवर्षीय प्राचीन ऐतिहासिक कोश लिहिला. पण खरा मोठा प्रयत्न केला तो श्रीधर व्यंकटेश केतकर यांनी. त्यांनी महाराष्ट्रीय ज्ञानकोशाचे तेवीस खंड तयार केले.
हो, केतकरांच्या ज्ञानकोशाबद्दल मी ऐकलं आहे. त्यांचा उद्देश काय होता यामागे?
स्रोतांमध्ये स्पष्ट म्हटलं आहे की त्यांचा उद्देश केवळ माहिती देणे हा नव्हता. तो एका प्रकारे वसाहतवादी काळात, म्हणजे ब्रिटिश राजवटीत, मराठी माणसांना त्यांच्या बौद्धिक परंपरेची जाणीव करून देण्याचा आणि त्यांना आधुनिक जगातील ज्ञानाशी जोडण्याचा एक भव्य प्रयत्न होता. मराठी माणसांच्या ज्ञानाची कक्षा वाढवणे, त्यांच्या विचारांचं क्षेत्र व्यापक करणे ही त्यामागची प्रेरणा होती. ती एक मोठी वैचारिक चळवळ होती असं म्हणायला हरकत नाही.
म्हणजे तो केवळ एक ग्रंथ नसून एका ध्येयाने प्रेरित झालेलं काम होतं. खूपच प्रेरणादायी आहे हे.
नक्कीच. याशिवाय आणखीही महत्त्वाचे कोश आहेत. महादेव शास्त्री जोशी यांनी संपादित केलेला दहा खंडांचा भारतीय संस्कृती कोश हे एक उत्तम उदाहरण आहे. यात भारताचा इतिहास, भूगोल, वेगवेगळ्या प्रांतांतील लोक, त्यांचे सण उत्सव, परंपरा अशा अनेक गोष्टींची अतिशय सविस्तर दखल घेतली आहे.
आणि यात काही विशिष्ट प्रकारचे कोश पण असतात का? म्हणजे एखाद्या विशिष्ट विषयावरचे?
हो, असतात. इतिहासाच्या अभ्यासासाठी स्थळकोश असतात. उदाहरणार्थ प्राचीन भारतीय स्थळकोश. यात प्राचीन काळातील महत्त्वाच्या स्थळांची माहिती असते किंवा एखाद्या विषयातील विशिष्ट संज्ञा म्हणजे टेक्निकल टर्म्स समजावून सांगणारे संज्ञाकोश असतात.
थोडक्यात, ज्ञानाला पद्धतशीरपणे मांडण्याचे हे विविध प्रकार आहेत.
तर आजच्या या चर्चेतून एक गोष्ट माझ्यासाठी अगदी स्पष्ट झाली की ऐतिहासिक ठेव्यांचे जतन ही एक वरवर दिसते तितकी सोपी गोष्ट नाही. ती एक अत्यंत गुंतागुंतीची, शास्त्रशुद्ध आणि अनेक ज्ञानशाखांना एकमेकांशी जोडणारी प्रक्रिया आहे.
बरोबर. मग ते संग्रहालयातील एखाद्या मूर्तीचं रासायनिक संवर्धन असो किंवा अभिलेखागारातील पाच कोटी मोडी लिपीतील कागदपत्रांची सूची बनवून ती अभ्यासकांना उपलब्ध करून देणे असो किंवा कोशवाङ्मयाद्वारे ज्ञानाचे संकलन करून ते सोप्या भाषेत लोकांपर्यंत पोहोचवणे असो.
आणि या सगळ्यामागे उद्देश एकच आहे, भूतकाळातील ज्ञानाचा आणि अनुभवाचा प्रवाह भविष्यातील पिढ्यांपर्यंत अखंडपणे पोचवणे. हे काम केवळ इतिहासकारांचे नाही, तर त्यात भाषातज्ज्ञ, रसायनशास्त्रज्ञ, समाजशास्त्रज्ञ अशा अनेक तज्ज्ञांचे योगदान असतं.
आणि हेच या प्रक्रियेचं सौंदर्य आहे. ही एक सांघिक जबाबदारी आहे.
या चर्चेच्या शेवटी एक विचार मनात येतोय. या स्रोतांमध्ये एक वाक्य आहे की प्रत्येक विषयाला इतिहास असतो. आजच्या डिजिटल युगात आपण प्रत्येक क्षणी प्रचंड प्रमाणात माहिती निर्माण करत आहोत. Photo, video, text messages, social media posts. यातली कोणती माहिती दोनशे वर्षानंतरच्या पिढीसाठी ऐतिहासिक ठेवा ठरेल? आज आपल्याला सामान्य वाटणाऱ्या कोणत्या गोष्टींची नोंद भविष्यातील कोश तयार करण्यासाठी अत्यावश्यक असेल, याचा विचार करायला हवा, नाही का?